नमस्कार मित्रांनो, माणूस मैत्रीसाठी या मराठमोळे यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. अशी बनवा विभक्त शिधापत्रिका, अर्जाचा नमुना, कागदपत्रे काय काय लागतील, कालावधी किती लागेल, अर्ज प्रक्रिया या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पाहूयात अर्ज कसा करायचा. तर हा आहे अर्ज विभक्त पुरवठा पत्रिकेसाठी, शिधापत्रिकेसाठी अर्ज. तर ह्या अर्जाची PDF तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. अर्जदाराचा तपशील यामध्ये ज्याच्या नावाने तुम्हाला विभक्त अशी शिधापत्रिका राशन कार्ड काढायचं आहे त्याचं या ठिकाणी आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे, पूर्ण नाव टाकायचं आहे, पतीचे किंवा पित्याचे नाव. जर तुम्ही महिलांच्या नावाने जर विभक्त शिधापत्रिका काढत असाल तर या ठिकाणी पतीचे नाव टाकायचं आहे आणि पुरुषांच्या नावाने काढत असेल तर पित्याचे नाव टाकायचं आहे. लिंग या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जन्मतारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. नागरिकत्व भारतीय असं टाकायचं आहे. अर्जदाराचा व्यवसाय तुम्हाला यामध्ये टाकायचा आहे. निवासाचा पत्ता या ठिकाणी गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड, क्षेत्र, शहरी आहेत का ग्रामीण आहेत या ठिकाणी क्लिक करायचं आहे. शहरी असाल तर प्रभाग क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. भ्रमणध्वनी क्रमांक जे स्टार केलेले आहेत ते या ठिकाणी महत्त्वाचे आहेत, ते सर्व तुम्हाला या ठिकाणी माहिती भरायची आहे. सध्याच्या शिधापत्रिकेचा तपशील, शिधापत्रिका क्रमांक SRC number तुम्हाला 12 अंकी तुमच्या जुन्या शिधापत्रिकेचा टाकायचा आहे. रेशन दुकान क्रमांक तुम्हाला तुमचा जो रेशन दुकानदार आहे त्यांचा क्रमांक असतो तो तुम्ही मागून त्यांना टाकायचा आहे. या ठिकाणी संदर्भ क्रमांक या ठिकाणी आहे. एकांकाची संख्या म्हणजे तुमच्या सध्याच्या शिधापत्रिकेमध्ये किती एकूण व्यक्ती आहेत त्यांची या ठिकाणी संख्या टाकायची आहे. च्या शिधापत्रिकेतून वगळायच्या एकांकाचा तपशील या ठिकाणी तुम्हाला नाव टाकायचं आहे आणि अर्जदाराशी असलेलं नातं तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि वय टाकायचं आहे. या ठिकाणी अर्जदाराचं नाव आपण वरी टाकलेलं आहे. विभक्त शिधापत्रिका म्हणजे तो कुटुंब प्रमुख म्हणून असं नाव टाकलेलं आहे त्याचं. त्याच्या व्यतिरिक्त ज्याचे ज्याचे नावं तुम्हाला वगळून विभक्त शिधापत्रिकेमध्ये टाकायचे आहेत तर त्यांचे या ठिकाणी नावं टाकायचे आहेत सध्याच्या शिधापत्रिकेतून वगळण्यासाठी, जेणेकरून ते विभक्त शिधापत्रिकेमध्ये त्यांची नावं येतील. तर या ठिकाणी त्यांची नावं टाकायची आहेत आणि अर्जदाराशी असलेलं नातं आणि वय तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे.
आणि हे घोषणापत्रक तुम्हाला लिहून या ठिकाणी पूर्ण माहिती भरून हे पूर्ण वाचा तुम्ही, याबद्दल पूर्ण माहिती भरा. अर्जदाराची सही करायची खाली आणि अर्जदाराचं नाव लिहायचं आहे. जोडावयाच्या कागदपत्रांची यादी. आवश्यक कागदपत्रे जोडली असल्यास राईट करा. अर्जदाराचे छायाचित्र या ठिकाणी जोडायचे आहे, राईट करायचं आहे. ओळखीचा पुरावा, तुम्हाला ओळखीचा पुरावा म्हणून या ठिकाणी मतदान ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन, निमशासकीय ओळखपत्र, PAN card, job card, Aadhaar card या ठिकाणी एक तुम्हाला यामध्ये द्यायचा आहे. या ठिकाणी झेरॉक्स द्यायची आहे त्याची आणि या ठिकाणी राईट करायचं आहे. पत्त्याचा पुरावा म्हणून मतदार यादीचा उतारा, ड्रायव्हिंग लायसन, पाणीपट्टी पावती, 7/12 8अ उतारा, भाडे पावती, शिधापत्रिका, वीज देयक, मालमत्ता करार पावती या ठिकाणी जे असेल तुमच्याकडे त्याची या ठिकाणी तुम्हाला झेरॉक्स प्रत या ठिकाणी लावायची आहे. वयाचा पुरावा, प्राथमिक शाळेचा प्रवेशाचा उतारा, बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्माचा दाखला या ठिकाणी जे असेल तुमच्याकडे या ठिकाणी झेरॉक्स तुम्हाला लावायचे आहे आणि या ठिकाणी राईट करायचं आहे. उत्पन्नाचा पुरावा, अर्जदार जमीन मालक असल्यास 7/12 आणि 8अ चा उतारा व तलाठी अहवाल, वेतन मिळत असल्यास फॉर्म नंबर 16, सर्कल ऑफिसरचा पडताळणी अहवाल, निवृत्ती वेतनधारकाकरिता बँकेचं प्रमाणपत्र, आयकर वितरण पत्र या ठिकाणी जे असेल ते या ठिकाणी प्रत द्यायची आहे आणि या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सध्याची मूळ शिधापत्रिका या ठिकाणी, सध्याची मूळ शिधापत्रिकेची पण या ठिकाणी या फॉर्मसोबत तुम्हाला झेरॉक्स लावायची आहे आणि हे सर्व तुम्हाला कागदपत्रांची झेरॉक्स या फॉर्मसोबत लावून हा फॉर्म तुम्हाला तहसीलमध्ये पुरवठा अधिकारी यांच्याकडे सादर करायचा आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.